आवाज येतो का काम आहेत काय हॅलो आवाज येतो का हां तर माझा प्रश्न आहे एम ए सी बीला आपल्याला महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना शेती पंपाची साडेसात एच पी सीची मोटर आहे त्याला आपण मोफत वीज पुरवठा केला जाईल अशी योजना होती आपण त्यांच्याकडून कनाकार बिलं घेतात कसे घेतात मला सांगा तर काय अचण नाही आपल्याला कोकण झोपळ्या जाऊन त्याच्यावर काम प्रश्न आहे गावाचं कुठे घेऊन बसलाय तुम्ही सांगा सांगा मला मला नाव नाव महाराष्ट्र शासनाचा धोरणात्मक निर्णय आहे साडेसात एंच माफ आहे साडेसात एचपी च्या पुढचे शेतकऱ्यांना वीज भरायला लागणार आहे हा धोरणात्मक निर्णय असल्या कारणाने त्याच्यावर आम्ही आमच्याकडनं काही सांगू शकत नाही असं नाही हे उत्तर असू शकत नाही ना तुम्ही सांगताय साडेसात एच पी पण काही शेतकऱ्यांना तीन एच पी आहे काही पाच एच पी आहे ह्याच ह्याच्याकडून बिल घेतात नाही नाही साडे तुम्हाला बिल दाखवू का तीन एच पी आणि पाच एस पीचे निरंक बिल वाटलेली आहे मग कशासाठी वाचले साडेसात एस पीला का असं कसं हा धोरणात झालेला आहे सर की साडेसात एस पी च्या खालच्या शेतकऱ्यांना वीज बिल माफी केली बिल उपलब्ध करून देतो ना मी त्यांना हा बिल उपलब्ध करून देतो मी त्यांनाच आहे दुसरा प्रश्न आहे माझा की डिपिझर ना झाला हा सगळ्यांना सरांकडे माहिती द्या डीपी ना दुसरं झाल्याच्या नंतर तुम्ही शेतकऱ्यांकडून त्यांना बिल अजिबात देतो डीपी देत नाहीयेत त्यांच्याकडून तुम्ही पैसे घेता आम्हाला शेतकऱ्यांना नाही लजतो लाख लाख रुपये डीपी वर गोळा करावं लागतील त्याच्यानंतर आपला डीपी बसतो आम्हाला इथे पाच पाच सहा असा दिवस तिथे शेतकऱ्याला अंधारात राहावं लागतं ना त्याला जबाबदार कोण आहे <laughs> ते बिलं मला काय करा ज्याला ज्याला बिलं वाटलेत ना आमच्याकडे बी बिलं आहेत पण ज्या शेतकऱ्यांना बिलं वाटली गेलेत आता तुम्ही जो मग आढावा देताना सांगितलं ना की आम्ही एवढं मंजूर केलं तेवढं मंजूर केलं त्या सौर दिव्याच्या बाबतीत सौर जे पंप बसवलेत ना ते पण त्याला आम्हाला ज्या ज्या शेतकऱ्यांची नावं आहेत त्या सगळ्या शेतकऱ्यांची नावं मला तुम्ही दिली पाहिजे मला तो सगळ्यांचा आढावा द्यायचा तुम्ही असं कागदपत्री सांगून मला नुसतं असं तोंडी सांगून जाणार नाही मला तुम्ही असे कागद दाखवा त्याच्यावर एवढ्या शेतकऱ्यांना आम्ही पन्नास शेतकरी आहेत त्यांच्या इथं एका मित्राने सांगितलं की सगळ्यांना तिथं पैसे गोळा केले तुमच्याकडे एजन्सी होत्या त्यांच्या सौर पंप म्हणून एजन्सीने पैसे गोळा केले त्या कंपन्या गायब झाल्या एक एक वर्ष झाले त्याचं काम नाही सौर पंपच काय करताय पाच इंपीचा मॅसेज आहे इथं माझे मित्र आहे सतेश्वर प्रसाद से माझ्याकडे मॅसेज आहे तीन लाख पाच हजार रुपये बिल आले आणि सर माझं प्रश्न मत आहे की तुम्ही, माद तुम्ही आभासर मातूर उत्तर देत आहे उत्तर असू शकत तुम्हाला पुरावा दाखवला का शंभर बिल आणतो इथं लगेच पुरावा आला साडेतीन लाख बिल तुम्ही पाच एच पी चहा त्यांना पाठवलंय हो कशासाठी पाठवलंय हो त्याचं उत्तर सांगतो सर हे जे साडेसात हे जे पाच एच पीचं जे बिल आहे हे महाराष्ट्र शासनाने गेल्या वर्षापासूनच पुढचं बिल माफ केलं आहे पुढच्या तीन वर्षापर्यंतचं त्याच्या मागचं संपवलेलं नाही ही जी रक्कम आहे ही मागची रक्कम आहे या पुढं तुम्हाला मी आभां सांगतो आदरणीय आबा आधी लक्ष द्या आबा या पुढं शेतकऱ्यांना तालुक्यातील शेतकऱ्यांना ज्याचा साडेसात एच पीचा सा पंप आहे पाच एच पीचा आहे त्यांच्याकडून एक रुपये तुम्ही बिल आकारायचं नाही त्यांना मोफत वीज द्यायचं काम तुमचं आहे आम्ही जी योजना आहे सरकार सरकारच्या त्याच तुम्हाला सांगतोय आणि जर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना बिल आलं तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील मला ते सांगायचं नाही मला एकच काम सांगायचं शेतकऱ्यांना एक रुपये बिल कोणी घेऊन आणा मोफतवी मोफत वीज दिली पाहिजे ते एजन्सी पळून गेले त्या कुठल्या एजन्सी त्यांच्यावर कारवाई करा सौर पंपाची त्याच्यावर काय कारवाई झाली सर आता जे तुम्हाला सर हा जो निर्णय आहे सर पहिले सरांचा जो मागणी आहे की बाबा वीज शेतकऱ्यांकडनं वीज बिलची वसुली करू नका हा धोरणात्मक निर्णय आहे सर त्याच्याशी आपल्या चर्चा करून जे काही वरिष्ठ कार्यालयाकडून जसे आदेश येईल तशापर्यंत काही त्याच्यावरून तुम्हाला आदेश आलेले नाहीत का त्यांनी सांगितले तुम्हाला माहिती झालं का नाही नाही सर इश्यू क्लिअर आहे की महाराष्ट्र शासनानं तीन एच पी आणि पाच एच पीचे जे माफ केलेले आहे हे मागच्या वर्षीपासून पुढील तीन वर्षासाठी ते योजना लागू आहे मागच्या वर्षीच्या अगोदरपर्यंत जेवढंही शेतकऱ्याचं वीज बिल आहे ते काही माफ झालेलं नाही आहे ते अजून त्याच्या रेकॉर्डवर तसंच आहे त्याच्या इथून पुढे जे जे आपण साडेसात एच पीच्या पुढच्या साडेसात एच पीच्या पुढच्या शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारची वीज बिल माफी नाही अहो माझा प्रश्न तुम्ही समजून घेतलाय तुम्हाला मी काय सांगितलं की साडेसात एच पी ची जे मोटर आहे त्याचे आतले जे शेतकरी आहे पंप आहे त्यांना पुन्हा तुम्ही हे बिल घेऊ नका ना साडेसात एच च्या नंतर तुमचा जो काही शासनात निर्णय असेल त्याच्यानंतर त्याला जो काही विद्युत बिल आकारलं जाईल ते घ्या ना तुम्ही पाच एच पी चे आता जर सांगितलं सारशेच्या साडेतीन लाख तुम्ही त्यांना पाठवून दिलं हे कशासाठी सर हाच हाच धोरणात्मक निर्णय आहे तुमचे म्हणले की पण निर्णय आणि शेतकऱ्यांना म्हणले की नाही ना आता तुम्ही त्यांना स्पष्ट आदेश द्या की तालुक्यातील चार शेतकरी आहे साडेसात एच पी असते तुम्ही त्यांचा कुणा कुणाची साडेसात एच ची मोटर आहे कुणाची पाचशे आहे कुणाची तीनशे आहे तीन या सगळ्यांचा सा सर्व्हे करा आणि त्याच्यानंतर त्या बिचारा शेतकऱ्यांकडून एक बिल तुम्ही घ्यायचं नाही अजिबात घ्यायचं नाही तुम्ही त्यांना स्पष्ट आदेश द्या सर बोल सर दोन सर हा म्हणजे शासनाचा निर्णय याच्यावर आपण शासनाचा अहो मी शासनाची योजना तुम्हाला सांगितली सर शासनाची योजना आहे माझी नाही ना शासनची शासनाच्या योजनेच्या विरोधात जाऊन आम्ही काहीच कुठलंही काम करणार नाही सर ज जी जे प्रावधान शासनाच्या योजनेत नाही तसं आम्ही कुठलंही काम करणार नाही व्यक्श आहे आता रुग्ण राहतो मुलगा आहे शासनाचा त्याचा विषय काय आहे त्याचं सर मार्च चो चोवीसच्या अगोदरचं केलं आहे शासनानं काय केलं मार्च चोवीस नंतर तीन वर्षाची बिल माफ केली त्याच्या मागची बिल माफ नाही केली योजना योजनेचं डॉक्युमेंट देत मला आपल्या विभागाकडे जे डॉक्युमेंट्स उपलब्ध आहेत ते डॉक्युमेंट आमच्या वेबसाईट वर पण आहे तुम्हाला वैयक्तिकरित्या पण